ही आमच्या वारेगावची तळी. इथे दोन भाग आहेत. एका भागाला देवाची तळी असं बोलतात आणि दुसरा भाग आहे तिथे आंघोळ करणं, कपडे वगैरे धुणं असं करतात. पूर्वी या देवाच्या तळीचं पाणी लोक प्यायला वापरायचे. आता पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे तळी एकदम ओसंडून वाहते. मित्रांनो, कोकण म्हटलं की निसर्ग सौंदर्य आलंच. आता याला छोट्या धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालं.